नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मी Sunder Tambe. तुम्हाला मी आता दाखवणार आहे, आमच्याकडे गोंडे लावले आहेत. लाल आणि पिवळा गोंडा आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, त्या साईडला पिवळा गोंडा आहे आणि ह्या साईडला लाल गोंडा आहे. मध्ये एक पिवळे, मध्ये लाल असं लावलं आहे. तुम्ही बघू शकता कशा चांगल्या प्रकारे झाले आहेत इकडे गोंडे. आणि आम्ही हे आता गणपतीसाठी वापरणार आहोत आणि कोणाला हवे असेल तर तेही विकणार आहोत आम्ही. गोंडा खूप चांगल्या प्रकारे लाल झाला आहे आणि पिवळा गोंडा पण चांगल्या प्रकारे झाला आहे. मला तर गोंडा दाखवते कसा झाला आहे. हे बघा, खूप छान झाला आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. थोडासा पाऊस आहे आणि ऊन पण आहे. ऊन पाऊस लागतो आहे. कालपासून थोडासा पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे गोंडे आज चांगले जरा दिसत आहेत. तर पावसाने पूर्ण गोंडे पाणी पडलं की ओले होऊन जातात. हे बघा, इकडे ह्या साईडला पिवळे पिवळे गोंडे आहेत. इकडे जास्त करून ह्या साईडला पिवळेच गोंडे लावले आहेत. हे बघा, खूप छान प्रकारे अशी गोंड्याची बाग तयार केली आम्ही. त्यांना खत पाणी घातलं आहे आणि गणपतीसाठी खास गोंडे होतील याची तयारी केली होती आम्ही त्यांना खत वगैरे घालून. इकडे बघा, ह्याला जरा थोडंसं खत जास्त झालं आहे, त्याच्यामुळे तो आज थोडासा बहुतेक मरणार वाटतं. त्याला खत जास्त झालं आहे. असे मध्ये मध्ये 2-3 गोंडे खत जास्त झाल्यामुळे थोडेसे खराब झाले आहेत. हे बघा, या साईडला पण चांगले गोंडा झाला आहे. हे बघा, इकडे पिवळा, हा पिवळा बघा कसा मस्त झाला आहे. हा बघा, छान झाले गोंडा आहे. आणि आता आम्ही उद्या काढणार आहोत गणपतीसाठी. हा बघा, हा कसा जास्त, हा बघा, हा गोंडा पाऊस जास्त असल्यामुळे हा याचं देठ पूर्ण हे झालं आहे, मोडलं आहे मला वाटतं. बघू, त्याला संध्याकाळी काढून घेऊन जायचे आहेत आम्हाला देवासाठी. आणि ह्या साईडला ना मित्रांनो, हे बघा, इकडे चवळीची भाजी लावली होती. हे बघा पूर्ण इकडे. आणि ह्या साईडला थोडेसे भेंडी आहेत आणि ते एक चिबूड असतात आमच्या गावच्या ठिकाणी. कोकणात आम्ही चिबूड बोलतो त्याला, मुंबईला लोक टरबूज बोलतात. ते आम्ही इकडे वेली लावल्यात ह्या साईडला. आज ऊन असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. हा बघा इकडे, हे बघा, हे भेंडी बघा कसं फूल झालं आहे बघा, भेंडीचं फूल बघा खूप छान झालं आहे ना. आता मी तुम्हाला दाखवतोय, वरती पण भेंडी लावली आहेत आम्ही. आणि ह्या साईडला बघा मित्रांनो, नाचणी लावली आहे. हे बघा, इकडे नाचणी लावली आहे. पुढे जाऊ, इकडे पण पुढच्या पण हा आमच्या इकडे आहे. ह्या भागामध्ये पण थोडीशी नाचणी लावली आहे बघा, खूप चांगल्या प्रकारे झाली आहे नाचणी. आणि मित्रांनो, एक तुम्हाला एक जंगली झाड दाखवतो आणि त्याला फुलं पण खूप चांगले येतात. हे बघा, खूप मस्त असं एकदम फूल आले बघा ह्याला. हे बघा, इकडे एक आलं आहे. हे जंगली झाड बोलतात त्याला आमच्याकडे आणि त्याला फुलं पण खूप छान येतात. तर इकडे ही नाचणी आहे. अजून आम्हाला तुम्हाला दाखवतोय, आम्ही इकडे भेंडी लावली आहेत.
हे बघा, आता इथून मी बाहेर पडतोय आणि इकडे आम्ही लावलं आहे झाडं. हे झाडं याच्यासाठी लावलं आहे, केलडी वांदर वगैरे येतात मित्रांनो, त्याच्यासाठी हे सर्व झाळी वगैरे लावावं लागतात. आता हे मला झाडं खोलून जायचं आहे. बघा, असं एक मोठा मच्छीचं नेट असतो ना माशांचं, तो नेट झाडं लावलं आहे. हे बघा, आता मला हा झाडं असं वरती करून जायचं आहे मला आता. हे बघा, अशा प्रकारे जावं लागतं. आणि हे बघा, इकडे पूर्ण अशी भेंडी लावली आहे आणि साईडने आणि मधी नाचणा लावला आहे. हे बघा, हे भेंडी तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा, खूप छान झाले आहेत. आता पहिल्याच गणपतीच्या दिवशी नैवेद्यासाठी आम्हाला ते भेंडी होणार आहेत, त्याच्यासाठी मी आज राखण करायला आलो आहे, भेंड्यांची राखण करायला आलो आहे. बघा मित्रांनो, हे बघा, इतकी किती छानशी भेंडी झाली आहे. बघा, जवळजवळ 20-25 भेंडी भेटतील, त्याच्यासाठी आज राखणं आलो आहे. तर 12 वाजेपर्यंत राहणार, परत जेवणार आहे, नंतर थोड्या वेळाने परत यायचं आहे आम्हाला. हे बघा, आता इकडे पण भेंडी खूप छान झाली आहे त्या साईडला, वरच्या साईडला. आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, परत खूप छान भेंडी झाली आहे. आणि इकडे आम्ही एक तुम्हाला दाखवतो, वांदर केलडी वगैरे येतात ना, त्यांच्यासाठी आम्ही असे काहीतरी कागद लावून ठेवतो. तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, असं बावलं करून ठेवतो आम्ही. हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे असं बावलं लावून ठेवलं की याचा आवाज येतो फाड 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 फाड, मग तिने वांदर वगैरे पळून जातात. आणि हे बघा, हे असं घमेल आणि कागद हा ठेवण्याचं कारण असं आहे की इथे कोणतरी आहे राखणं वगैरे असं समजून जातात लोकं, कारण लोकं चोरीसाठी येतात काय ना काय, भेंडी म्हणा गोंडे म्हणा, असं काय ना काय चोरी करायला येतात. तर ते असं काहीतरी ठेवलं की ते लोकं बोलतात कोणतरी राखणं वगैरे आहे, मग कोण भेंडी वगैरे असे गोंडे वगैरे कोण चोरत नेत नाही. हे बघा, इकडे पण छानसे गोंडे लावले, मोठ्या मळ्या अशी मळी आहे आणि लावले आहेत त्या साईडला. आणि हे साईडून ह्या साईडून आहे ती नाचणी आहे. आणि आता तुम्हाला वरती दाखवतो आहे, वरतीसुद्धा आम्ही असे, ह्याला आम्ही फड बोलतो, कोकणाचे कोकणी माणसं आमच्याकडे फड बोलतात. असे भेंडीचं काकडीची वेली वगैरे लावले आहेत. हे बघा, हे इकडे एक शर्ट लावून ठेवलं आहे, बावलं बोलतो आम्ही त्याला, अशा प्रकारे लावले बघा. आणि ह्या साईडला तुम्हाला आता मी दाखवणार आहे, हे आमच्याकडे काटे कणगा बोलतात त्याला. हे बघा, हे आहेत ना, हे काटे कणगा आहेत. अशा भरपूर झाडं लावले आहेत बघा, पूर्ण ह्या साईडून काटे कणगांची झाडं लावली आहेत.
हे बघा इकडे. आणि हे नंतर दिवाळीच्या टायमाला याला काटेकणगे येतात आणि ते काढायची, सुकवायची आणि नंतर मग उपवासाच्या वेळेला असं खायची ते लोक, म्हणजे खातात आम्ही लोक. आणि ह्या साईडला बघा हळद लावली आहे पूर्ण, ही आहे ती पूर्ण हळद आहे मित्रांनो. हे बघा इकडे पण हळद आहे. हळद आमचा जवळजवळ 2-1 वर्ष निघून जातात ही हळद तयार झाली की. हे बघा पूर्ण अशी हा पूर्ण पॅसेज आहे ना पूर्ण हळदीनेच लावला आहे. हे बघा खूप चांगल्या प्रकारे हळद झाली आता. आणि ह्याची जी मित्रांनो पानं आहेत ना, हे जी पानं आहेत हे बघा, ही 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 पानं आहेत, ह्याच्यात त्याला हुंडे बनवण्यासाठी घेऊन जातो. म्हणजे आम्ही इथून कापणार ह्या साईडून असे आणि ह्या हुंडे बनवण्यासाठी घेऊन जातो. चांगले असतात ते, हळदचे हुंडे असं होतात, त्याला हळदी हुंडे बोलतात. आणि खायला पण छान लागतात त्याचे पानातून. खूप चांगल्या प्रकारे झाले हळदी. आणि ह्या साईडला परत भेंडी लावली आहे. हे बघा इकडे बघा भेंडी लावली आहे, खूप छान झाले बघा इकडे पण. त्रास याचा होतो, केलडी वांदरे येतात आणि भेंडी वगैरे खाऊन जातात, त्याच्यामुळे मग आम्हाला काय भेटत नाही. हे बघा तर इथे पण एक भेंडी झाली बघा, हे बघा इकडे चांगल्या प्रकारे झाले आहेत, 10-15 भेंडी आहेत. तर गणपतीच्या पहिल्या दिवशी नैवेद्यासाठी भेटणार आम्हाला. हे बघा इथे हे पण फुल बघा इथे मस्त झाले. हे बघा इकडे एक फूल आहे आणि इकडे लावलं आहे भोपळे. हे बघा ह्या आत्ताशी भोपळ्याची येल तयार झाली आहे. हे बघा ही आहे, ही आहे ती भोपळ्याची वेल आहे आणि याच्यामध्ये ती चिबुड्याची वेल लावली आहे. हे बघा ही ही आहे ते भोपळ्याची वेल आहे. ह्या साईडून थोडं काठी घ्यावं लागतं हातात, जनावर वगैरे असतात ह्या साईडला, सरपटणारी जनावर असतात असे साप वगैरे, तर त्यासाठी हातात काठी घेऊन हे बघा काठी घेऊन उभं आहे मी, काठी घेऊन राहावं लागतं. आणि जनावर असतात, डुकरं वगैरे असतात तिकडे वरून, ह्या साईडून डुकरं येतात मित्रांनो. हे बघा तुम्हाला सांगतो ना, ह्या साईडून अशी डुकरं वगैरे येतात ह्या साईडला. खूप असं वरती जंगल आहे, ह्या साईडला जंगल आहे आणि ह्या जंगलात वरती डुकरं वगैरे असतात, ससे वगैरे असतात, मोर वगैरे असतात वरती. पण आज कुठे मोरांचा आवाज येत नाही आहे, नाहीतर असे दुपारच्या वेळेला थोडासा रिमझिम पाऊस असला ना तर मोर वगैरे अशा आरडत असतात म्याव म्याव करत. तर आज कुठे दिसत नाही आहेत, आवाज पण नाही आहे त्यांचा. बघा मित्रांनो कसे भेंडी लावली आहेत छानपैकी अशी. आणि आज मी राखण करायला आलो आहे. मी आणि मोठा भाऊ होतो, काल पण मोठा भाऊ आणि मी होतो. आज मोठा भाऊ कुठे बाहेर गेला आहे, गणपतीचे ते माघार वगैरे पण असतात ना ते करण्यासाठी. आणि आता मी आज एकटा आहे, 12 वाजेपर्यंत थांबणार आहे आणि निघून जाणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला असेल तुम्ही शेअर करून सांगा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.